चला तर वाशीच्या जगदंबा मातेच्या दर्शनाला आणि काळेश्रीच्या आकादेवी माऊलीच्या दर्शनाला. नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आता हा सुंदर असा निसर्गरम्य हा रस्ता वाशी रोडचा आहे आणि पेण वाशीचा हा रस्ता खूपच सुखमय आणि निसर्गरम्य आहे. आता आपण पहिले काळेश्रीला जाऊया आकादेवी माऊलीच्या दर्शनाला. हा देवफाटा आहे आणि देवफाट्यावरून आता आपण वढावच्या दिशेने जात आहोत आणि वढावला गेल्यानंतर आपण काळेश्री रोडला जाणार आहोत. तिथं आपल्याला आकादेवी माऊलीचे दर्शन घ्यायचं आहे. तर हा वढावचा सुंदर असा रस्ता आणि इथली ही शाळा खरंच जुनी शाळा आहे. आणि इथं आपण आता काळेश्रीच्या रस्त्याला आलो आहोत आणि हा सुंदर असा निसर्गरम्य देखावा आपण बघू शकताय. निसर्ग मनमुरादपणे इथं उधळण करत आहे स्वतःची. नवरात्रीचे दिवस आणि इतका सुंदर असा निसर्ग बघून खूप चांगलं वाटतंय. आता आपण आकादेवी माऊलीच्या मंदिराच्या दिशेने आलेलोच आहोत आणि इथं समोरचा तुम्ही सुंदर असा नजारा बघू शकता मंदिराचा. हा एक ब्रिज आहे. हा ब्रिज पार करून, ही खाडी पार करून आपण मंदिराच्या दिशेने जातो आणि तुम्ही हा ब्रिज बघू शकता. खूप जुन्या काळातला ब्रिज आहे आणि इथे पहिले भाविक होडीमार्गे मंदिरापर्यंत पोहोचत असत, पण आता ब्रिज झालेला आहे आणि इथं आता आपण पोहोचलेलो आहोत आकादेवीच्या माऊलीच्या दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत. आकादेवीच्या प्रसन्न अशा मूर्तीचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर मंदिराच्या आलेलो आहोत आणि खरंच खूप चांगला वातावरण आहे इथं, तुम्ही बघू शकता. खूप शांत आणि निसर्गरम्य वातावरणात आपण हा अनुभव घेतलेला आहे. आता इशू पण दर्शन घेऊन बाहेर आलेली आहे. आता आपण काळेश्रीवरून वाशीला आलेलो आहोत आणि जगदंबा मातेच्या मंदिराच्या समोरच आपण उभे राहिलेलो आहोत. इथं आता आपण हार विणी घेऊन जगदंबा मातेच्या दर्शनाला जात आहोत. तर बघूया, तुम्हाला आतमधला मी नजारा दाखवतोच. खूप सुंदर आणि मंगलमय वातावरण आहे आता नवरात्रीच्या दिवसांमध्ये. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये इथं खूप गर्दी असते. वाशीला खूप सारे भाविक इथं येत असतात. खरोशीच्या केळंबा मातेच्या दर्शनाला जेवढी गर्दी असते, त्याच्यानंतर जी गर्दी होते ती इथं वाशीला जगदंबा मातेच्या दर्शनासाठी असते. पण इथं 9 दिवसांमध्ये खूप सारे भाविक येऊन जातात. संध्याकाळीसुद्धा खूप चांगला गरबा इथं खेळला जातो. तर इथं काही इंटरव्ह्यू होत आहे.
ही जगदंबा माऊलीची प्रसन्न मूर्ती. आता आपण इथं दर्शन मनमुरादपणे दर्शन घेतलेलं आहे. इथं तर आपण दुसऱ्या माळीला दर्शनासाठी आलेलो आहोत आणि दुसऱ्या माळीला जास्त इथं गर्दी नसते, पण तुम्ही जर रविवारी याल किंवा पाचव्या माळीला सातव्या माळीला याल तर इथं खूप सारी गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. इथं जगदंबा माऊलीच्या मंडळाचे काही लोक इंटरव्ह्यू देत आहेत, मुलाखत देत आहेत आणि खूप चांगलं वातावरण इथं तुम्हाला बघायला मिळतं आहे. ते इथं जुन्या काळापासूनच्या सगळ्या इतिहासाची माहिती सांगत आहेत. जगदंबा माऊलीचा जो इतिहास आहे त्याबद्दल इथं सांगत आहेत आणि ऐकूनसुद्धा खूप चांगलं वाटलं आपल्याला. इथं बाहेर आपण आल्यानंतर आपल्याला समजतं की खूप साऱ्या लोकांचा रोजगाराची निर्मिती इथं आपल्याला या वेळेला होताना बघताना मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.